ओके, हा चला लक्ष द्या या ठिकाणी. तर जी गव्हर्नमेंटच्या आपल्या स्कीम आलेल्या आहेत, ज्यामध्ये आपण पाहतो barti आहे, sarthi आहे, TRTI आहे, mahajyoti आहे. तर या सर्वांमध्ये जो विद्यार्थ्यांचा कॉमन क्वेश्चन आहे आणि तो क्वेश्चन म्हणजे फॉर्म या ठिकाणी भरताना जे काय घोळ होतात या घोळाच्या विषयी तुम्हाला या ठिकाणी आजचा सेशन आपण घेतलेला आहे. का तर हा जो सेशन आहे अतिशय महत्वाचा सेशन आहे, तुम्हाला सांगतो. का तर बाकीच्या फॉर्मॅलिटीज आपल्याला सगळ्या ह्यातल्या माहित आहेत की कोणत्या विभागाला bartiला जागा किती, sarthiला जागा किती, TRTI जागा किती, mahajyotiला जागा किती. आणि यामध्ये योगायोगाची गोष्ट आहे की फॉर्मची डेट सुद्धा आपली वाढलेली आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी ही जी चर्चा आहे ती चर्चा आज आपण करणार आहोत. त्यामध्ये जर आपण सुरुवात केली तर पहिलाच मुद्दा लक्षात घ्या की ही जी कॉमन एंट्रन्स टेस्ट आहे ज्याला आपण CET म्हणतो, तर यामध्ये जी डेट होती 3 जुलै, ही तारीख 10 जुलै केलेली आहे. त्यामुळं आपल्या हातात अजून वेळ आहे. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणं अजून बाकी आहे त्या त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघा आणि मग त्यानंतरच या ठिकाणी काय करा, फॉर्म भरायला सुरुवात करा. यस श्वेता, सुनील, हा चला सपना, यस सर्वांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, काय विषय नाही, हा प्रत्येकाला गुड मॉर्निंग आहेच. आता यामध्ये जर आपण पाहायचं झालं तर हा फॉर्म भरताना काय हे बघा लक्षात घ्या. पहिलं तर MPSCचा अभ्यास घरचं पैसे टाकून करायचा आणि याचा किती मोठा लोड असतो हे लोड आपल्या सगळ्याला माहित आहे. आणि म्हणून या ठिकाणी ह्या ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहे त्याचा दणकून तुम्ही फायदा घ्या. का तर ही गोष्ट सरकारनं तुमच्यासाठी आणलेली आहे. का तर यामध्ये जर तुम्हाला माहित असेल की scholarship 10,000 ते 12,000 इथपर्यंत scholarshipचा आकडा आहे. म्हणजे थोडक्यात मी काय सांगतोय ते आधी नीटनेटकं तुम्ही लक्षात घ्या आणि ऐकून घ्या. हा तर पहिल्यांदा बघा या ज्या स्कीम आहेत, आता या स्कीम मध्ये जनरल गोष्ट काय आहे, समजा योजना या ठिकाणी पाहिलं bartiची योजना आहे, तरी bartiची योजना असेल तर ह्याच्यासाठी कोणकोणत्या कॅटेगरी फॉर्म भरू शकतात, तर हे तुम्हाला माहितच आहे की या ठिकाणी SC कॅटेगरीचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर आपण पाहतो TRTIच्या जागा ज्या आहेत ह्याच्यासाठी ST कॅटेगरीचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर जी mahajyoti आहे या mahajyoti योजनेमध्ये आपण पाहतो OBC आहे, त्यानंतर आपण पाहतो VJ NT हे जे ग्रुप आहेत हे सगळे ग्रुप यामध्ये, त्यानंतर SBC सुद्धा यामध्ये, SEBC सुद्धा यामध्ये फॉर्म भरू शकतात, बरोबर आहे ना. त्याच्याबरोबर जर आपण पाहायचं झालं पुढची जी स्कीम आहे ती म्हणजे आपण पाहतो sarthiची योजना. तर sarthiमध्ये या ठिकाणी मराठा विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, कुणबी विद्यार्थी यामध्ये फॉर्म भरू शकतात. तरी बेसिक गोष्टी तुम्हाला माहित आहेत. आणि ह्या ज्या सगळ्या जागा निघलेल्या आहेत ह्या सगळ्या जागात मी पुढं सगळं तुम्हाला सांगतो की नेमकं यामध्ये काय काय करायचं, कसं कसं आहे, एंट्रन्स कशा प्रकारे तुम्ही द्यायचे आहे. का तर इथं बघा, ह्या कॅटेगरीतले विद्यार्थी ह्या आपापल्या नुसार संस्थाचे निवडायचे असते आणि तिथं जाऊन फॉर्म भरायचा, तो कसा भरायचा आपण बघूयातच बघूयात. आता इथं जर अजून एक मुद्दा पाहायचा झाला तर पोलीस भरतीपासून या ठिकाणी आपण पाहतो पोलीस भरती आहे, त्याच्याबरोबर आपण पाहतो MPSC यामध्ये राज्यसेवा आहे, कंबाईन आहे, SSC आहे, त्याच्याबरोबर banking आहे, त्याच्याबरोबर आपण पाहतो इंजिनिअरिंगच्या ज्या सर्व्हिसेस राहतात MES वगैरे त्या एक्झाम आहेत. त्याच्याबरोबर जर आपण पाहायचं झालं तर न्यायिक सेवा ज्याला आपण ज्युडिशियल सर्व्हिस म्हणतो, तर अशा प्रकारच्या या ठिकाणी पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर या तिन्ही सर्व प्रकारच्या पदासाठी हे फॉर्म उपलब्ध आहेत, बरोबर आहे ना. म्हणजे इथं तुम्हाला जागा आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला माहित आहे की Scholarship यामध्ये आपण पाहतो 10,000 रुपयापासून 12,000 रुपये, 10,000च्या खाली नाही आणि 12,000च्या वर कुणाला नाही. आणि या ठिकाणी आपण पाहतो की जवळजवळ आपण पाहतो 6 महिन्यापासून 11 महिन्यापर्यंत कोचिंग, जसं की banking 6 महिन्याचं कोचिंग, policebharti 6 महिन्याचं कोचिंग, राज्यसेवा 11 महिन्याचं कोचिंग. हे तुम्हाला तुमच्या चॉईसनं महाराष्ट्रात कुठं द्यायचं काय द्यायचं ते तुम्हाला मी सांगेनच, कुठं चॉईस करायचं काय करायचं त्या मुद्द्यावर आपण नंतर बोलू. पण आधी काय बोलू, हे फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेबद्दल हे तर आपल्याला अगोदर बोलणं गरजेचं आहे. mahajyoti OBCच्या जागा कधी येतील सर? हे बघा, आता पोलीस भरतीचं काय झालं तुम्हाला सांगतो. bartiच्या आणि आदिवासी विभागाच्याच फक्त जागा आल्या. bartiच्या जवळजवळ 23,000 जागा आल्या आणि आदिवासी विभागाच्या 3,000 जागा आल्या. आता तिथं पोलीस भरतीला sarthiसाठी आणि महाज्योतीसाठी एक पण जागा नाही. आता यांचं काय मुळे दुखत होतं त्यावेळेस ते काय मला सांगता येणार नाही. त्याच्यावर मी लवकरात लवकर दणकून मोठा आवाज सुद्धा उठवणार आहे. का तर ते दिलं तर सगळ्याच विद्यार्थ्यांना थोडं थोडं का होईना द्या, काय कॅटेगरीला द्यायचं काय ठिकाणी सोडायचं, अशातला जो प्रकार आहे हा प्रकार हा या ठिकाणी गव्हर्नमेंट करतं. तर त्याच्यावर आपण बोलू नंतर, बघूयात त्याला काय बघायचं काय म्हणायचं ते. आता या ठिकाणी बघा, यामध्ये कसं राहतं तर तुम्हाला महिन्याला 10,000 रुपये अभ्यास करत करत हसून खेळून उड्या हाणून प्राप्त होतात. 10,000 मिळतेत ते मिळतेत, परत तुम्हाला फ्री कोचिंग मिळते, म्हणजे ट्रेनिंग सुद्धा तुम्हाला इथं मिळते. त्याच्याबरोबर पोलीस भरती करत असला तर त्याला सगळं किट म्हणजे पायातल्या बुटापासून टी शर्ट पर्यंत सगळ्या गोष्टी त्याला त्यात मिळत आहेत. म्हणजे ही जी स्कीम आहे इथं आता तुम्हाला बोंबलाय जागा राहिली नाही की माझी परिस्थिती नव्हती म्हणून मी अभ्यास करू शकलो नाही, मला घरचे लोड देत होते म्हणून मी अभ्यास करू शकलो नाही. आणि गेल्या वेळेस जरी तुम्ही स्कीमचा लाभ घेतलेला आहे पाठीमागच्या वेळेस, तर काल एक नोटिफिकेशन मी वाचल्यासारखं झालंय की या वर्षी सुद्धा तुम्ही फॉर्म भरा. काय करायचं आहे, या वर्षी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. म्हणजे इथं जर तुम्ही पाहायचं झालं तर Scholarshipची अमाऊंट तर आहेच आहे, त्याच्याबरोबर फ्री कोचिंग पण आहे आणि तुमच्या चॉईसनं सेंटर सुद्धा तुम्हीच निवडायचे आहेत. एवढी मोठी फ्लेक्झिबिलिटी तुम्हाला इथं दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं माझं म्हणणं जे आहे की विद्यार्थ्यांनी अशा ठिकाणी भरपूर डोकं लावलं पाहिजे आणि हे फॉर्म भरले पाहिजे. आता याचे टप्पे कसे आहेत, पहिला तर टप्पा आहे तुम्ही फॉर्म भरणं आहे पहिल्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमची एक CET होणार आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचा रिझल्ट लावला जाणार आहे आणि साधारणतः 1 ऑगस्ट पासून तुमचं कोचिंग सुरू होणार आहे. म्हणजे एवढ्या कमी कालावधीत तुम्हाला हे सगळं करायचंय, फॉर्म भरण्यापासून रिझल्ट पर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला एवढ्या कालावधीत करायच्या. तर पहिला टप्पा आपण पार पाडायचा आहे, फॉर्म कसा भरायचा, बरोबर आहे ना? फॉर्म कसा भरला पाहिजे हा पहिला विषय लक्षात घ्या. तर त्याच्यासाठी मी डायरेक्ट हा जो फॉर्म आहे हा फॉर्म भरून तुमच्या समोर आणलेला आहे. फॉर्म काय भरून तुमच्या समोर आणलेला आहे. पहिल्यांदा या ठिकाणी जर आपण पाहायचं झालं तर ज्यावेळेस आपण हे साईट ओपन करूयात, आता हे साईटची लिंक तुम्हाला प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक टेलिग्रामला, व्हॉट्सअपला सगळीकडे आहे आणि आपल्या सुद्धा टेलिग्रामला याची लिंक आहे. त्याच्यामुळं त्या लिंकवर जायचं. लिंकवर तुम्ही गेला की अशा प्रकारचं तुम्हाला पहिल्यांदा तुमचं एक प्रोफाईल क्रिएट करायचे. मग तुम्ही policebharti करा, MPSC करा, राज्यसेवा करा, UPSC करा, काही करा, तर इथं पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय, प्रोफाईल पहिलं या ठिकाणी तयार करायचं असतं. का तयार करायचं आहे, जसं MPSC आपण करतो. आता यातली माहिती एडिट होत नाही, त्याच्यामुळे हे प्रोफाईल बनवताना इथं चूक करायची नाही. बाकी पुढची माहिती एडिट करता येते पण इथं तुम्हाला चूक करून चालणार नाही. तर पहिल्यांदा काय करायचं की या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही प्रोफाईल ओपन होईल त्यावेळेस तुमचं नाव टाकायचं, बरोबर आहे ना? त्यानंतर आपण पाहतो तुमचं नाव कन्फर्म करायचं, तेच आहे का, मग तुमच्या वडिलाचं नाव टाकायचं, परत वडिलांचं नाव सुद्धा कन्फर्म करायचं, बरोबर आहे ना? हे म्हणजे ही पद्धत आहे. ही पद्धत का केली यांनी, का तर याच्यामध्ये चूक करू नये. एकदा नाव टाकायचं चुकला तर दुसऱ्यांदा तर चुकू नये. अपेक्षा आहे तुमच्याकडनं थोडीशी गव्हर्नमेंटला की किमान तुम्ही फॉर्म तर नीटनेटका भरावा, पुढं परीक्षेची भट पडू काय व्हायचं ते होत्या.
आता बघा लास्ट नेम टाका, परत लास्ट नेम या ठिकाणी आणि मग आलं तुमचं नाव पूर्णपणे, बरोबर आहे, संपूर्ण तुमचं नाव इथं आलेलं आहे. त्याच्याबरोबर तुम्ही लगेच खालच्या टप्प्यात तुमचा आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. जो 12 आकडी आधार कार्डचा नंबर आहे तो व्यवस्थितरित्या इथं भरायचा आहे, अजिबात इथं चुकायचं नाही तुम्हाला सांगतो. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर बघा, याच्यावर OTP येणार आहे, नाहीतर हे मोबाईलचं सिम होतं मग त्यात टाकलं मग ते घेऊन गेला मग OTP आला स्विच ऑफ झालं, बरोबर आहे ना. जेव्हा लपड होतं तेव्हा गर्लफ्रेंडला फोन घेऊन दिला होता आणि मग ती गेलं लपड गेलं मोबाईल बंद झाला. अशातलं नंबर सिलेक्ट करू नका, नंबर परमनंट पाहिजे. नंबर कसा पाहिजे? परमनंट नंबर, आणि तो इथं टाकायचा व्यवस्थितरित्या कन्फर्म करून टाका. त्याच्यानंतर दुसरा अल्टरनेट नंबर आहे, टाकायची गरज नाही, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालतोय. त्यानंतर तुमचा ईमेल ID टाकायचा, बघा याच्यावर मेल येत आहेत, व्यवस्थितरित्या कन्फर्म करून टाकायचा. तर ही माहिती परत चेंज होत नाही आणि एवढी माहिती भरली की तुमचा ID आणि पासवर्ड तयार होतो. काय होतो? ID आणि पासवर्ड. एकदा का तुमचं हे अकाउंट बनलं की मग पुढं तुम्ही हे policebharti असेल, राज्यसेवा असेल, जेवढ्या पाहिजे तेवढ्या एकापेक्षा जास्त पदाला अप्लाय करू शकता. म्हणजे ID password तयार झाला, तयार झाला की परत जायचं साईटवर, या ठिकाणी ID password टाकायचा, प्रोफाईल ओपन होतं. आता ओपन झालेल्या प्रोफाईलला फॉर्म भरताना काय करायचं असतं बा, हे युजर ID तुमचा तयार झाला आणि पासवर्ड तुमच्या मेल ID वर पाठवलेला आहे यांनी. हा युजर ID या विद्यार्थ्याचा बनला आणि त्याचा पासवर्ड कोणता आहे तो त्याच्या मेल वरती गेला. आता त्यानं हे टाकलं, क्लिक फॉर न्यू रजिस्ट्रेशन केलं त्यानं. आता इथं गेला ते, इथं आल्यानंतर त्यानं पहिल्यांदा काय करा, कोणत्या स्कीम मध्ये तो बसतोय, तर तो बसतोय bartiच्या स्कीम मध्ये, Doctor Babasaheb Ambedkar research and training institute अर्थात barti ह्या स्कीम मध्ये हा विद्यार्थी बसतोय. तसं तुमच्या जातीनुसार या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करायचं की कोणता sarthiमध्ये येता, महाज्योतीत येत आहे काय, या ठिकाणी आपण पाहतो TRTI मध्ये येत आहे. आता यामध्ये बघा अजिबात सेपरेट फॉर्म नाही, एकदा प्रोफाईल तयार झालं की मग इथं फक्त काय करायचं, प्रोफाईल एकदा बनलं की इथं यायचं आणि चेंज करायचं. आता हे काय केलंय ना, Maharashtra public service commission non gazetted post आहेत, ग्रुप बी आणि सी साठी यानं फॉर्म भरला. आता काय असतं बघा, हा फॉर्म पुढे चालून सगळी माहिती टाकून सबमिट होतो आणि परत तुम्हाला आता असं वाटतंय की मी पोलीस भरतीचा पण भरला पाहिजे, फक्त एवढंच चेंज करायचं.
सेम. म्हणजे एकदा तुमचं प्रोफाईल बनलं की इथं फक्त स्कीम चेंज करायची. काय करायची? स्कीम चेंज करायची. आणि स्कीम चेंज झाली तर याला तुम्हाला सांगतो, स्कीम चेंज करून फॉर्म भरायला काय अडचण येते? काहीच नाही. त्यानंतर इथं माहिती टाकायची बघा कशी असते. Choose examination city number 1, 5 शहराचा तुम्हाला रेफरन्स द्यायचा असतो की तुम्हाला ट्रेनिंग नेमकं पाहिजे कुठं. तर या विद्यार्थ्यांनी पहिलं नाव औरंगाबाद टाकलं, दुसरं जालना टाकलं, तिसरं अकोला टाकलं, मग परभणी टाकलं, मग नांदेड टाकलं. आता विद्यार्थ्याची चॉईस पण बघा, मला धक्का बसला, बरोबर आहे ना. आता हे फॉर्म भरताना का तर लोक पुणे टाकतील, औरंगाबाद टाकतील, बरोबर आहे ना. तर आता या विद्यार्थ्यांना अशा प्रकारे सिलेक्ट केलेलं आहे. माझ्याजवळ कास्ट सर्टिफिकेट नाही, फॉर्म भरू शकते का? कास्ट सर्टिफिकेट नसल्या कसा फॉर्म? जातीवर तर निघलं हे सगळं, ह्याचा खेळच जातीवर आहे सगळा. आणि तुमची जात कशी ओळखायची, कोणत्या जातीचं आहे तुम्ही ते, बरोबर आहे ना. तर फॉर्म भरताना तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागेल. कास्ट, हा म्हणजे हे बघा, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला कंपल्सरी आहे. कंपल्सरी कास्ट सर्टिफिकेट म्हणजे डाऊट नाही. पण एखादा विद्यार्थी जर म्हणला की आता नाही, तर अर्जंट तुम्हाला टोकन नंबर 2-3 तासामध्ये मिळून जाईल. तिथे गेल्यावर तहसीलमध्ये थोडी सेटिंग लावायची की बाहेर जाऊन 10-20 रुपये द्यायचं, तुम्हाला लगेच देऊन टाकतात ते. तर अशा प्रकारे इथं 5 शहर सिलेक्ट करायची. पहिल्या शहरामध्ये जागा फुल झाल्या तर दुसऱ्यामध्ये, दुसऱ्या, तिसऱ्यात, 5 पैकी एका ठिकाणी तुम्हाला हे प्राप्त होतं. आता त्यानंतर या ठिकाणी तुमची कॅटेगरी कोणती आहे ती तिथं सिलेक्ट करायची आहे. आणि त्याच्याबरोबर जर आपण पाहायचं झालं की सब कॅटेगरी, बरोबर आहे. आता SC मध्ये सब कॅटेगरी कोणती आहे? खाटीक आहे. तर ती खाटीक कॅटेगरी काय आहे? सिलेक्ट केलेली आहे. तर अशी सब कॅटेगरी येते. obc, obc मध्ये काय आहे? माळी आहे, वंजारी आहे, ओके, बरोबर आहे ना, धनगर आहे. का तर obc मध्ये हे सगळे जातात, म्हणजे VJ, NT हे सगळेच येणार आहेत. तर तिथं सब कास्ट सिलेक्ट करायची. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहतो, पहिला इथं क्वेश्चन विचारला जातो, do you have caste certificate. आता इथं जर तुम्ही नो केलं, काय केलं, नो केलं, तर इथं परत अजून डोक्याला लिंक टेलिग्रामवर आहे आपल्या, कुठं टेलिग्राम आपला जो आहे डिस्क्रिप्शन मध्ये दिलाय, त्या टेलिग्रामला जा, त्याच्यावरती लिंक आहे. ओके, इथं येस करायचंय, कॅटेगरीसाठी येस करायचं आहे, बरोबर आहे ना. मग सारथीसाठी असेल तर मग काय हरकत नाही, ओपनसाठी आपलं सारथी नाही, अमृतसाठी. पण आता अमृत योजना जी आहे ती सध्या ह्याच्यामध्ये जागा नाही, त्याच्याबद्दल बोलण्यात मजा नाही. त्याच्यामुळे तुम्हाला कॅटेगरीत येस करून टाका. येस केल्यानंतर तुमचा कास्ट सर्टिफिकेटचा नंबर असतो बघा, कास्ट सर्टिफिकेटवर कास्ट सर्टिफिकेट नंबर हा धडधडीत लिहिलेला आहे. कुणाला काय सापडाय अडचण आली नक्की कळवा, तिथं नंबर आहे तो नंबर टाका. त्याच्याबरोबर पुढे चाला, त्यानंतर आपण पाहतो do you have caste validity. आता कास्ट व्हॅलिडिटी तर नसली तरी चालते, लक्षात घ्या, पण कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. ए लक्षात येते का काय म्हणतोय मी? कास्ट व्हॅलिडिटी नसली तरी सुद्धा चालतं, पण कास्ट सर्टिफिकेट इथं कंपल्सरी आवश्यक आहे. हा, इथं नो केलं तरी जमतं, काय अडचण नाही. असेल तर मग कास्ट व्हॅलिडिटी नंबर टाकून घ्या. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी कधी आले त्याची डिटेल्स भरा. आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की कुठल्या तालुक्यातनं तुम्ही आलेला आहात की तिथून तुमची कास्ट व्हॅलिडिटी झालेली आहे, ते तिथं खाली नाव येतं तहसीलचं, ते तहसीलचं नाव टाकून घ्या. ते झाल्यानंतर तुम्हाला सांगतो मग इथं तुम्हाला डोमासाईल आहे का, येस आहे. फॅमिलीचा वार्षिक उत्पन्न किती आहे, 50-60 हजार काय असेल ते टाकून घ्या. त्याच्यानंतर आपण पाहतो की amount should not be greater than 8 लाखाच्या वर नसेल तर, 8 लाखाच्या वर गेलं तर तुम्ही स्कीम मध्ये बसत नाही. हा नियम नवीन तुम्हाला माहित असेल. 8 लाखाच्या आत तुम्हाला वार्षिक उत्पन्न दाखवण्याची गरज आहे. 8 लाखाच्या वर फॅमिलीचे इन्कम असेल तर असे विद्यार्थी काय शिकणार नाहीत आणि शिकले तर त्याला स्कीमची गरज नाही, 8 लाखाच्या आतला. ह्यानंतर आपण जर पाहायचं झालं की बाकीची मग माहिती आहे तर दिव्यांग आहात का तुम्ही, दिव्यांगाचं प्रमाणपत्र एकदा नाही म्हणल्या विषय संपला तिथं, असेल तर मग दिव्यांगाचा प्रकार वगैरे टाकावा लागतो. त्यानंतर आपण पाहतो की एखादं महिला रिझर्वेशन तुम्हाला लागू आहे का, त्यानंतर तुमच्याकडं अनाथ आहेत का तुम्ही वगैरे, म्हणजे बारकी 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 माहिती आहे. आता ही इथं टाकून घ्या. आता इथं जर आपण पाहायचं झालं, इथं अजून एक की याच्या अगोदर तुम्ही या स्कीमचा कधी लाभ घेतलेला आहे का. आता अगोदरचा विषय कसा होता तुम्हाला सांगतो. राहुल काय म्हणतोय, मोबाईलवर फॉर्म भरू शकतो का सर? मोबाईल आडवा धरून बस, काय मग तुला फॉर्म भरायला सोपं जाईल, उभा मोबाईल धरू नको. हा, तर मोबाईल आडवा धरून फॉर्म भरायचा, लक्षात येते, मग फॉर्म भरता येतो. उभा मोबाईल धरून फॉर्म भरता येत नाही. आता लक्षात घ्या, इथं काय आहे की इथं अगोदर काय सिस्टम होता मागच्या वर्षी, जर तुम्ही स्कीमचा लाभ घेतला असेल ना तर डबल लाभ घ्यायला अडचणी होत्या. पण आता काल डिक्लेअर केले, आज बऱ्यापैकी नोटिफिकेशन येऊन जाईल त्याचं, की अगोदर जरी लाभ घेतला असेल ना तरी या वेळेस लाभ घेऊ शकता. आता हे कसं असतं बा, एखाद्या स्कीमचा लाभ एक वेळेस घेतला तर डबल देण्यात पण मजा नसते आणि घेण्यात पण मजा नसते. कशामुळं? का तर आता काय जिंदगीभर आता स्कीम चालू राहणार, मग काय म्हातारा होस तर अभ्यास करायचा का आपल्याला? नाही. तर एकदा लाभ तरी पण इन्फॉर्मेशन म्हणून मी तुम्हाला सांगतो की अगोदर लाभ घेतला असेल आणि आता जरी लाभ घ्यायचा असेल तरी सध्या चालण्याची शक्यता नाकारता येत नाही. फॉर्म भराय काय पैसे लागत नाही, तर फॉर्म भरून घ्या. त्यानंतर तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहे का, तिथे काय विषय नाही. आता जेंडर तुमचं आलं, डेट ऑफ बर्थ आली, त्याच्याबरोबर आपण पाहतो की वय किती आलं तुमचं. आता सध्याचं वय इथं आकडा काय जणाला धक्कादायक दिसू शकतो स्वतःचा, का बरोबर आहे ना, एवढं झालं. आता इथं मॅरिड आहे का अनमॅरिड आहे, त्यानंतर फादर मदर नेम झालं. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहतो की बाकीची माहिती तुम्हाला भरायची आहे. काय विशेष अवघड माहिती नाही, तुमचा ऍड्रेस वगैरे आहे तो ऍड्रेस व्यवस्थितरित्या टाका, पिनकोड व्यवस्थितरित्या टाकून घ्या, इथं काय अडचण येत नाही. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुम्ही काय काय झालेला आहात, बरोबर आहे ना. 12वी झाला आणि फॉर्म भरायला गेला एमपीएससीचा, फॉर्म सबमिट होणार नाही. या ठिकाणी एमपीएससी करायची ग्रॅज्युएट पाहिजे, पोलीस भरती करायची 12वी पाहिजे, बरोबर आहे ना. हा, वय लक्षात घ्या, 18 वर्षाच्या वरचं वय पाहिजे, त्याच्या आतमध्ये तुम्ही ह्या स्कीमचा लाभ घेऊ शकत नाही. ध्यानात येते का बघा, तुम्हाला पोलीस भरती करायची असेल तर तुम्ही 12वी उत्तीर्ण पाहिजे आणि त्याच्याबरोबर वय वर्ष 18 पूर्ण पाहिजे, बरोबर आहे. आणि एमपीएससी करायची आहे तर ग्रॅज्युएशन पूर्ण पाहिजे आणि वय वर्ष 21 पूर्ण पाहिजे. हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. 18व्या वर्षी ग्रॅज्युएशन पूर्ण भारतात होत नसतं, म्हणून इथं हे माहिती टाकायची आहे. नाहीतर बरेच जण म्हणतात फॉर्म सबमिट व्हायना, अमकं व्हायना, असलं काहीतरी केलं की फॉर्म सबमिट होत नाहीत. व्यवस्थितरित्या तुमचं जे झालेलं आहे 10वी 12वी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन प्रॉपररित्या इथं काय करायचे, माहिती भरायची त्याची. त्याच्यानंतर हे बघा, हे कागदपत्र तुमच्या जवळ पाहिजेत. यामध्ये जी स्टार मार्क केलेली कागदपत्र आहेत ना, ती जर कागदपत्र नसतील तर तुमचा फॉर्म सबमिट होत नाही. आता यातलं पहिलं कागदपत्र बघा की तुमचा फोटोग्राफ असणारच जवळ, बरोबर आहे ना. त्याची साईज इथं 50 ते 100 केबीच्या मध्ये टाकलेली आहे. काय काय संगणक ऑटोमॅटिक ऍक्सेप्ट करतात, काय ठिकाणी साईज एडिट करून द्यावा लागते, त्यानुसार तुम्ही तिथं बघा. हा, पुणेच का संभाजीनगर प्रभास, तुम्हाला सेंटर एक लक्षात घ्या, कोणत्या सेंटरला ट्रेनिंग घ्यायचं ह्याचं पण मी ट्रेनिंग देणार आहे अगोदर. काय कुठल्या सेंटरला ट्रेनिंग घ्यायचं, काय काय करायचं, कसे कसे प्रेफरन्स नंबर टाकायचे, हे तुम्हाला रिझल्ट आल्यावर आपण व्यवस्थितरित्या करणार आहोत. त्यानंतर तुमची सिग्नेचर पाहिजे, व्यवस्थितरित्या स्कॅन केलेली सिग्नेचर पाहिजे. त्यानंतर 10वीचं मार्क लिस्ट पाहिजे तुमच्याजवळ. मार्क लिस्ट नाही, ह्याला आपण बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो, ज्याच्यावर जन्मतारीख आहे, काय ज्याच्यावर काय जन्मतारीख आहे ते पाहिजे. कशासाठी? जन्मतारखेचा तुमचा सगळ्यात मोठा जो पुरावा आपल्या भारतात ग्राह्य धरला जातो तो म्हणजे 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट. कोणतं बोर्ड सर्टिफिकेट? तुम्ही सगळीकडच्या जन्मतारखा बदलू शकता, या शाळेवरच्या दाखल्याची बिकल्याची, पण बोर्ड सर्टिफिकेटवरची डेट चेंज करता येत नसते.
आता त्यानंतर आपण पाहतो की इथं तुम्हाला 10वी प्लस 12वी म्हणजे 12वीचं या ठिकाणी मार्कशीट असेल तर ते म्हणजे कंपल्सरीच पाहिजे. त्यानंतर ग्रॅज्युएशनचं मार्कशीट, ज्याला ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट म्हणतो, मार्कशीट पाहिजे ते कंपल्सरी पाहिजे. त्यानंतर तुमचं डोमासाईल तुम्हाला कंपल्सरी पाहिजे. तुमचं आधार कार्ड पाठीमागचं पुढचे फोटो कंपल्सरी पाहिजेत. कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी पाहिजे. कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी नाही. कास्ट व्हॅलिडिटी काय नाही, कंपल्सरी नाही. आणि त्याच्याबरोबर 3 वर्षाचं जे इन्कम सर्टिफिकेट आहे, उत्पन्नाचा दाखला, तो सुद्धा तुमचा चालूचा कंपल्सरी पाहिजे. जुना तुमचा दाखला इथं स्वीकार करतील का नाही यावरती शंका असते, म्हणून ह्याच्या डेटनुसार त्यांनी सांगितल्यानुसार की या ठिकाणी चालूच इन्कम सर्टिफिकेट मागच्या 3 वर्षाचं तुमच्याकडे कंपल्सरी पाहिजे. अशा रीतीनं हा फॉर्म भरला जातो. आणि हा फॉर्म भरला या ठिकाणी तुमचा पूर्ण PDF photo phyto सहित तुमच्या समोर येते आणि शेवट येतं I agree आणि येस I agree करायचं, मस्त बटन क्लिक करायचं, OTP येतो, OTP टाकायचा मोबाईलवरचा आणि फॉर्म झाला सबमिट. बरोबर आहे. हा एका पदासाठी फॉर्म सबमिट झाला. परत तुम्हाला वाटतंय की काय हरकत नाही, आता मी कंबाईन ग्रुप BC चा फॉर्म टाकला, आता मी UPSC चा टाकणार आहे, तर परत जायचं या ठिकाणी तुम्ही तुमचा लॉग इन ID password टाकायचा, फॉर्म ओपन होतो. ओपन झाल्यावर परत या ठिकाणी तुम्ही इथं यायचं आहे आणि इथं फक्त काय करायचं, पद चेंज करायचं, एवढंच करत बसायचंय. परत फक्त पहिला फॉर्म भरताना थोडासा त्रास आहे. परत आता एक्झामची जी डेट आहे, ही डेट कधीची असेल काय असेल हे आपल्याला लवकरात लवकर समजणार आहे, त्याच्यामुळं ते आपण करून घेऊयात. बाकी इन्फॉर्मेशन तुमच्या इथं लक्षात आली असेलच. हा, काय म्हणतंय सर, फॉर्म मध्ये पासिंग इयर डेट मध्ये 10वीच्या स्कॅनवरती डेट टाकले तर चालेल का? हा येस, 30 टाकायची, 30 टाकायची. हा, समांतर आरक्षणाला राखीव जागा असतात का यात? नाही, आता कॅटेगरी वाईज जागा आहे, जातीनिहाय जागा आहे त्यात. हा श्रेयस, येस सर. हा लक्षात येतंय. हा श्वेता समजतंय. हा हे सगळं तुम्हाला समजतंय अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि फॉर्म भरून घ्या, व्यवस्थितरित्या फॉर्म भरा. 10,000 रुपये चालू होत्यात ते. मस्त तुम्हाला सांगतो, 10,000त खाणं पिणं, खाणं होईल, पिण्याचा काय लय विषय नाही. हा सर, obc साठी केव्हा जागा येणार आहेत? अरे हेच obc आहे, फक्त obc ला जागा इथं आपण महाज्योतीत पोलीस भरतीला आलेल्या नाहीत, त्याच्यावर आहे, त्याच्यावर प्रक्रिया होणार आहे मोठी, काय हरकत नाही. लक्षात येते Danaji Patil, yes yes yes. हा चालेल. अजून कोणाच काय म्हणणं शंका?
हा, thank you, thank you. चला, जर या सगळ्यामध्ये तुम्हाला हे इथं लक्षात आलेलं असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी आहे. हो, उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी आहे, काय डाऊट नाही त्यात. हा, प्रश्न विचारा, पटपट पटपट प्रश्न विचारा, सगळ्या प्रश्नांची उत्तर मी देतो. आता एंट्रन्सचे या ठिकाणी आधी फॉर्म भरून घ्या, मग एंट्रन्स SBC साठी आहे, तुम्ही महाज्योतीतनं भरू शकता. SBC वाले महाज्योतीमधून तुम्ही फॉर्म भरू शकता. हा प्रभास सर, आपण कंबाईन सिलेक्ट केलं तर एक्झाम पॅटर्न पण कंबाईनचाच. यस, जे हे बघा, policebharti सिलेक्ट केल्या तुम्हाला काही UPSCचा पेपर देणार नाही. ते पोलीस भरतीच्या टाईपचा पेपर राहतो, कंबाईन मध्ये कंबाईनचाच पेपर राहतो, राज्यसेवेमध्ये राज्यसेवेचाच पेपर राहतो, त्याच प्रकारे ते एक्झाम होती. यस, हा, आणि हे बघा, गरजवंताला भरपूर गरज असते. व्हिडिओ सगळीकडे शेअर करा, भरपूर मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे विद्यार्थ्यांपर्यंत, जेणेकरून आपले विद्यार्थी ला. हा सर, सिलेबस काय असणार आहे? पोलीस भरतीला पोलीस भरती सिलेबस, कंबाईनला कंबाईनचा सिलेबस, राज्यसेवेला राज्यसेवा पूर्वचा सिलेबस, UPSC ला UPSC पूर्वचा सिलेबस, अशा प्रकारे सिलेबस आहे. आणि MPSC plus policebharti दोन्ही टाकताय, 100% टाकू शकता, काय अडचण नाही, 100% दोन्ही टाकून घ्या. हा सर, एज लिमिट काय? हे बघा, आता MPSCचं जसं एज लिमिट आहे, पोलीस भरतीचं जसं एज लिमिट आहे, as it is age limit त्या त्या स्कीमसाठी त्या त्या विद्यार्थ्यांचं असणार आहे. हा, फक्त मिनिमम मॅक्सिमम लक्षात ठेवायचं. जसं की आता आपण पाहतो policebharti, पोलीस भरतीचं एज लिमिट काय राहते? 18 ते ओपनसाठी किती रे? 30 32 केलं ना कोरोनाच्या काळात ओपनसाठी. पोलीस भरतीला शिथिलता दिली 2 वर्ष, पण ऍक्च्युअली ते 31 वर्षाचं असतं, 30 वर्षाचं असतं. आता शिथिलतेमुळे तर झालेलं आहे, बरोबर येईल ते. हा, पोलीस भरतीचा फॉर्म भरू घालला, लगेच भरून टाका. हे बघा, तुमची पात्रता जरी UPSC असेल, कंबाईनची असेल, राज्यसेवेची असेल, तरी सुद्धा पोलीस भरतीचं भरून टाका. का 10,000 रुपये चालू होत्या ते. बाकी सेंटरवर जायचं का नाही जायचं परतचे परत आपण बघूयात. असू द्या, काय हरकत नाही. या ठिकाणी आता आपण थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.